श्री स्वामी समर्थ. या देवी सर्वभूतेषु चंद्रघंटाय रूपेण संस्थितः. हा नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा तिसरा दिवस, तिसरी माळ, देवीचं तिसरं रूप माता चंद्रघंटाच्या पूजन कसं करावं. त्याचप्रमाणे आपण चंद्रघंटा देवीची पूजा ही सर्वांनी करायची आहे. सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ देखील करायचा आहे. ज्याप्रमाणे आपण सर्व नवरात्रामध्ये ज्या सेवा प्रत्येक दिवस करत असतो, देवी मातेला समर्पित असणारा हा नवरात्रीचा काळ आहे. कुंकुमार्चन असेल, अखंड दिवा असेल, दुर्गा सप्तशतीचे पाठ असतील. त्याचप्रमाणे अजून महत्त्वाचा आचार, कुलाचार म्हणजे देवीची ओटी भरणं. कुलदेवी ही आपल्या कुळाची कुलदेवता असते, ती आपली संरक्षण करता असते. कुलदेवीचा मान सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आहे. आपल्याला धन, सौभाग्य, संतती आणि आरोग्य संपदा देणारी आपली कुलस्वामिनी आहे. नवरात्रामध्ये देवीची ओटी ही कधी भरावी, या 9 दिवसांमध्ये नवरात्री देवीची ओटी कशी भरायची, कधी भरायची आणि संकल्प कुठला म्हणायचा याबद्दल आपण आज बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव लिहायला विसरू नका. आणि नवरात्रीमध्ये देवीची ओटी ही अष्टमी आणि नवमी या 2 दिवसात जर तुम्ही भरली तर आपण खूप भाग्यवंत मानलं जाऊ. जर तुम्ही नवमी आणि अष्टमी या दिवशी जर ओटी भरली तर देवीची कृपा प्राप्त होणार आहे. या ओटीसाठी लागणारं साहित्य हे सर्वांनाच माहीत आहे, तरी पण सांगते. सूप लागणार आहे, ताट लागणार आहे, नऊवार साडी लागणार आहे, खण, नारळ, सौभाग्याचे अलंकार, बांगड्या, काजळ, हळद, कुंकू, गंध, आरसा आणि डाळिंब नक्की लागणार आहे. पंचखाद्यामध्ये तांबूल, तांदूळ आणि ओटी भरत असताना नारळाची जी शेंडी आहे ती देवीकडे करावी आणि संकल्प कसा करायचा ते सांगते. उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं, त्या हातात 2 पळी पाणी घ्यायचं, त्यावर गंध, फूल, हळद, कुंकू, अक्षदा हे ठेवायचं आणि देवी मातेचं स्मरण करायचं आणि म्हणायचं की मम कुलदेवता प्रित्यर्थ यथाशक्ती वायनदान करिष्ये असं म्हणून आपल्या हातातलं पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं आणि परत पळीभर पाणी आपल्या हातावर घ्यायचं आणि ते तामणात सोडायचं. सर्व साहित्य आपल्या उंजळीमध्ये घ्यायचं, आपल्या छातीजवळ ठेवायचं आणि देवीचं ध्यान करायचं आणि आपल्या कुलस्वामिनीला प्रार्थना करायची की माझ्या कुळाचं रक्षण होऊ दे, माझं सौभाग्य अखंडित राहू दे आणि माझ्या मुलाबाळांचं चांगलं होऊ दे. जे तुम्हाला जी इच्छा असेल ते म्हणायचं. कुलस्वामिनीला प्रार्थना करत असताना ज्या वेळेला आपण ती ओटी समर्पित करतो त्यावेळेला ओम दुर्गाय नमः असं म्हणायचं. ओम दुर्गाय नमः वस्त्र सौभाग्य द्रव्यम समर्पयामी हा मंत्र मात्र नक्की म्हणायचा आहे. जर तुम्हाला मूळ कुलदेवीला जाणं होत नसेल वर्षभरामध्ये, तर तुम्ही आजूबाजूच्या तुमच्या मंदिराजवळ जर एखादा कुलदेवतेचं मंदिर असेल, कुठल्याही देवीचं मंदिर असेल, त्या ठिकाणी देखील तुम्ही जाऊन ओटी भरू शकता. त्याचप्रमाणे आपल्या घरी जेव्हा महिला येतात बघा, त्यावेळेला आपण हळद कुंकू लावतो, तर या दिवसामध्ये तुम्ही जर त्या महिलेची ओटी भरली तर खूपच चांगलं होणार आहे. आणि चंद्रघंटा देवीची पूजा केल्याने आपल्या कुटुंबाचं नक्कीच संरक्षण होणार आहे. एक संरक्षण कवच निर्माण होणार आहे. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या देवीची सेवा केल्याने तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत. ओटी का भरायची तर बघा, आपल्याकडे बऱ्याचदा सवाशीण महिला येत असतात. जर आपण त्या सायंकाळच्या वेळेला आला तर आपण हळदी कुंकू लावूनच पाठवतो. बऱ्याचशा अशा महिला आहेत की ज्यांच्याकडे जर एखादी सवाशीण महिला आली तर तिची ओटी भरतात. तर ओटी का भरतात? तर आपल्या घरात लक्ष्मी स्वरूप जी मुलगी आली असेल, जी महिला आली असेल, तर तिची ओटी आपण भरत असतो. सवाष्णीला संतानप्राप्तीसाठी तिची ओटी भरल्या जाते. संतानप्राप्तीचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी किंवा संतानप्राप्तीच्या आशीर्वादाचं एक प्रतिकात्मक स्वरूप आहे, त्यामुळे आपण ओटी भरतो. आणि हा सौभाग्यवतींसाठी खूप आदर सत्कार देखील आहे. ओटी म्हणजे आपलं ओटीपोट, इथे एक नवीन जन्म घेत असतो आपण. म्हणजे प्रत्येक स्त्रीला तेवढी ताकद दिलेली असते की ती एक नवीन जन्म जो आहे तो देऊ शकते. आणि प्रत्येक स्त्रीची ही पहिली ओटी ही तिच्या साखरपुड्यामध्ये भरली जाते आणि नंतर लग्न झाल्यानंतर कुठल्याही मंगलप्रसंगी ओटी भरण्यात येत असते. ओटी भरायचे आहे तर सर्व फळं लागतात. समजा फळं असतात ओटी भरण्यासाठी देखील. तुम्ही कुठली महागडी वस्तू देऊ नका ओटी भरण्यासाठी, महागडी साडी देऊ नका. साधा ब्लाऊज पीस जरी दिला आणि तांदूळ जरी टाकले ओटीमध्ये तरी देखील खूप चांगलं होणार आहे. यथाशक्ती आपल्या पद्धतीने आपण ओटी भरायची, कुणाचाही हेवा दावा करायचा नाही. आणि पारंपरिक पद्धतीनेच आपल्याला ओटी भरायची आहे. आपल्याला कुठल्याच प्रकारचा जास्तीत जास्त खर्च करायचा नाही. आपण आपल्या पद्धतीने ओटी भरायची. कोणी महागडी साडी ओटीमध्ये टाकली, मग कोणी खूप महागडा मुकुट देवीला आणला, कोणी काय, म्हणजे आजकाल बायकांचं खूप चालू आहे की मी हे असं करणार आहे, मी तसं करणार आहे. कुठलीही नवीन पद्धत आणू नका. जे तुमचं परंपरेनुसार घराण्यानुसार जे चालू आहे तेच करा. आपण देवीची ओटी आपली यथाशक्ती भरायची आहे. कुठल्याच प्रकारचा आव आणायचा नाही. ओटी ही श्रद्धेनं भरायची. आपली कुलस्वामिनीची जी कोणती असेल, माझी तुळजापूरची माता आहे, पण तिथं माझं जाणं शक्य होत नाही, त्यामुळे वर्षातून आम्ही एकदा जाण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्यावेळेला जी जी ओटी मी नवरात्रामध्ये भरणार आहे ती ओटी मी तुळजाभवानी मातेला देवीला जेव्हा जाणार तेव्हा मी घेऊन जात असते. पण आता शक्य होत नाही, मुलं मोठी होत चालली, त्यांचे वेगवेगळे क्लासेस असतात, काही असतं, तर त्यामुळे नवरात्रामध्ये शक्य होत नाही. तर मग मी आज माझ्या आजूबाजूच्या देवीच्या मंदिरात जाऊन ती ओटी भरत असते. आता सगळ्या गोष्टी नीट सांगते की ओटीमध्ये काय काय असावं. ओटीमध्ये सामानामध्ये साडी, खण, तांदूळ, नारळ, अलंकार, सौभाग्य अलंकार, वेणी, फळं, मंगळसूत्र, जोडवे, कानातले, नथ, बांगड्या, सिंदूर, काजळ, दक्षिणा, आरसा, बदाम, खारी, खोबरं, हळकुंड आणि पानांचा विडा, त्याचबरोबर तांबूल आणि आपल्याला ओटीच्या सामानामध्ये लागणार आहे. लाल किंवा नारंगी, लाल, पिवळ्या रंगाच्या साड्या ज्या आहेत त्या देवीला अर्पण करा. अशा साड्या देवीला अर्पण करू नये की ज्यामुळे ज्यात काळा रंग असेल. देवीला ओटी अर्पण करतो त्यावेळेला नवार्णव मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता, नाही तर मी जेव्हा आधी मंत्र सांगितला तो मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. आणि अगदी माझ्या यथाशक्तीने त्यावेळेला एकच प्रार्थना करायची आपल्याला देवीला. आपण कुलदेवीचा नवार्णव मंत्र म्हणायचा, कुलदेवीचा जय जयकार करायचा. आणि तुमच्या जर तुम्ही देव घरामध्ये ती ओटी भरणार असाल तर तुमच्या घटाला तुम्ही स्पर्श करून ती ओटी तिथंच ठेवायची आहे. देवीला बोलायचं की हे देवी आई, अगदी माझ्या यथाशक्तीने साधी अर्पण केलेली आहे मी ओटी, तिचा तू स्वीकार कर. माझ्या घरामध्ये सुख, शांती, भरभराट आणि समाधान हे राहू दे. काही चूक जर माझ्याकडून झाली असेल तर त्याबद्दल मला क्षमा कर. ही ओटी मी यथाशक्तीने भरलेली आहे, स्वीकार कर. मनामध्ये असं बोलायचं आणि ओटी भरायची. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.